हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. फ्रेंड्स, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. अनोखे प्रेम कसं असतं हे कुणालाच सांगता येत नाही. तरी पण प्रेम म्हणजे जो या अनोख्या प्रेमबंधनात अडकतो त्यालाच या अप्रतिम प्रेमाचा अनुभव असतो. काळजाच्या आतल्या कप्प्यातून निघून श्वासाश्वासावर ज्याचे राज्य असते त्यालाच प्रेम म्हटलं जातं. या उमललेल्या भावनातून प्रेमाचं प्रत्यारोपण होऊन त्या व्यक्तीचे विश्व दुसऱ्या व्यक्तीच्या अधीन होऊन त्याप्रती सतत ओढ व आकर्षण निर्माण होत असते. जणू एक प्रकारचं वलय अवतीभोवती फिरून त्यात हे मन पाण्याच्या धारेसारखं वाहावत जातंय. या प्रेमाचा मोहपाश अगदी डोळ्यावर झापड असते. नशेत बेधुंद असल्यागत तो बेभान वाऱ्यासारखा डोलत असतो. मी बघितलेला प्रियकर अगदी साधा सरळ लाजरा होता. मुलींपासून दूरच असायचा. शाळा कॉलेजात त्याला कधी मुलींशी बोलताना किंवा जवळ बसताना कोणी बघितलेच नव्हते. तसा क्लासमध्ये हुशार विद्यार्थी म्हणून त्याची ख्याती होती. तो आपल्या कामात नेहमी व्यस्त असायचा. मुली मात्र त्याच्या मार्गावर असायच्या. काही कारणाने त्याच्याशी बोलण्याचा प्रयत्न करायच्या. कधी नोट्स तर कधी पिकनिक, पण तो मोठ्या शिताफीने मुलींच्या घोळक्यातून निसटायचा. तो दिसायला सर्वसाधारण होता. त्याचे व्यक्तिमत्व लोभस व सुरेख होते. भारदस्त कुरळे केस, चमकदार डोळे, मुखावर पाणीदार तेज होते. त्याच्या डोळ्यात काहीतरी वेगळीच चमक दिसायची. तो मनमिळाऊ स्वभावाचा असल्यामुळे लहान मोठ्यांची अनेक कामे तो स्वखुशीने करायचा. घरची परिस्थिती बेताचीच होती. शेतीवाडी करून थोड्या मिळकतीत आपल्या संसारात समाधानाने आईबाबा राहायचे. काटकसर करून त्यांनी आपल्या लाडक्या मुलास बाहेरगावी शिकायला ठेवले होते. चांगल्या कॉलेजमध्ये ॲडमिशन केले होते. तो सायन्सचा विद्यार्थी होता. कॉलेजच्या वातावरणातही तो चेकाळला नव्हता. त्याचे गंभीर व्यक्तिमत्वाला साजेसे नाव मधुर होते.
तो लायब्ररीत जात असताना कुणाची तरी टक्कर झाली आणि मधुरच्या नाकात तो वेगळाच सुगंध आला. तसा सुगंध त्याला याआधी कधीच जाणवला नव्हता. तो मागे पलटून पाहत असताना कोण्या मुलीची पाठमोरी आकृती दिसली व क्षणात नजरेआड झाली. तिच्या कपड्यांचा रंगसुद्धा त्याने बघितला नव्हता. त्याचे पूर्ण लक्ष त्या सुगंधावर केंद्रित होते. तो संपूर्ण कॉलेजमध्ये शोध घेऊ लागला, पण त्याला ती मुलगी सापडली नाही. तो विनस्क मनाने आपल्या घरी आला, पण त्याचे पूर्ण लक्ष त्या सुगंधात सामावलेलं होतं. त्या गंधाने पुरता गोंधळून गेला होता. त्या सुगंधाच्या शोधात दररोज घाईने तयारी करून तो कॉलेजमध्ये जायचा, पण पदरी निराशा घेऊनच घरी यायचा. तिकडे त्या मुलीची पण स्थिती जवळपास अशीच झाली होती. ती रोज कॉलेजला येऊन त्याचा सुगंधाचा सारखा शोध घेऊ लागली. ती कॉलेजला आली की मुलामुलींच्या घोळक्यात तिच्या मागेपुढे माशांसारखा घोंगावत असे. ती प्रतिष्ठित घरची एकुलती एक मुलगी होती. तिचं नाव मयुरी होते. नावाप्रमाणेच ती सौंदर्याची मूर्ती, कमनीय बांधा व गालावर व हनुवटीवर खळी पडायची. लाघवी बोल व स्मितहास्य तिने सुंदरतेच्या साऱ्या सीमा काबीज केल्या होत्या. कॉलेजमध्ये तिचे पाऊल पडले की सर्वत्र चैतन्य वाहू लागायचं. हास्याचे फवारे उमटायचे. तिची चाल डौलदार असून केसांचा रंग घनदाट मेघांच्या छायेसारखा सळसळणाऱ्या तांबूस किरणांच्या प्रकाशासारखा सोनेरी होता. तिची साथ सर्वांनाच हवीहवीशी वाटायची. ती वर्गात हुशार नव्हती, तरी पण तिच्या स्वभावातला गोडवा, मधुर बोल त्यामुळे ती बऱ्याच दिलाची चाहती झाली होती. सर्वांशीच ती प्रेमाने बोलायची, विचारपूस करायची. तिला कुत्सित प्रवृत्ती किंवा लोचट प्रवृत्तीचे मित्रमैत्रिणी आवडायचे नाही. ती खूप लाघवी, कोमल मनाची, दयामाया जाणणारी, सदा आनंदित राहणारी, खुल्या मनाची होती. सुट्ट्या लागलेल्या होत्या. नाईलाजाने दोघेही आपल्या आपल्या घरी गेले होते. परंतु त्या गंधाला दोघेही विसरले नव्हते. दोघेही सारखेच तळमळत होते. कशातच लक्ष लागत नव्हते. काय यालाच प्रेम म्हणतात? पण खरं प्रेम नाही मिळत असं कधी होत नाही, हेही तेवढंच सत्य आहे. सुट्ट्या संपल्या तशीच मधुरने कॉलेजला धाव घेतली. सरळ लायब्ररीत गेला. तिथे कोणीच नव्हतं. अनामिक वेदनेने तो पळून निघाला व त्याचे डोळे भरून आले. इकडे मयुरीला पण कॉलेजला जाण्याची घाई होती, पण बाबा म्हणाले, कशाला घाई करतेस, आज आपल्याला आत्याकडे जायचे आहे.
आणि आईला घेऊन मार्केटला जायचे आहे. मयुरी उदास झाली. मनाची तळमळ ती सांगू शकली नाही. 2 दिवस गेले. तिकडे मधुर रोज तडफडत होता. रोज लायब्ररीत जाऊन बसायचा. पुस्तक समोर, पण शब्द दिसत नव्हते. पुस्तकावर डोकं टेकवून बसायचा. तोच त्यास तो गंध जाणवला. ताडकन जागेवरून उठला. ओळखलं का? तिने प्रश्न केला होता. तो गांगरला. तोच सुगंध ओळखीचा होता. लगेच सावध होऊन म्हणाला, मलाही ओळखलं का? तिने आधी उत्तर दिलं, होय, मी त्या गंधाला ओळखते. तेव्हा आपली टक्कर झाली होती, ती आपली पहिली भेट होती. काही न बोलता त्याच्या भारदस्त छातीवर आपलं डोकं टेकवले होते. मधुर अवाक होऊन उभा राहिला. पण काही क्षणात त्यानेही धीराने तिच्या माथ्यावर अलगद आपले ओठ टेकवले होते. दोघांच्याही डोळ्यातून सारखे आनंदाश्रू वाहत होते. जणू काही जन्मापासून भेटीसाठी आतुरलेले प्रेमी आज आनंदाश्रूंनी ढाळीत होते. प्रेमगंध भरून वाहत होता.